Hello Sakhi, आज आपण बनवणार आहोत कारल्याची चमचमीत भाजी. कारल्याची भाजी म्हटली की लहानांपासून बऱ्याच मोठ्या लोकांनाही भाजी आवडत नाही, पण या पद्धतीने जर का तुम्ही बनवून बघितली तर शंभर टक्के कडू लागणार नाही आणि सगळेजणही आवडीनेही खातील. चला तर मग ही भाजी कशी बनवायची तर सुरुवात करूया. भाजी करता मी चार ते पाच कारले घेतलेली आहे फ्रेश. तर हे बघा, तर आता आपण याला कट करून घेऊया. तर कट करण्यासाठी मी बघा मागचे आणि पुढचे देठ आपण हे काढून टाकायचे याचे, आणि त्यानंतर आपण याचे असे एकसारखे स्लाइस करून घ्यायचे, म्हणजे छान असे काप करून घ्यायचे. बघा या पद्धतीने असे हे काप करून घ्यायचे. तर हे बघा, तर बरेच लोक हे हे मिठाच्या पाण्यात वगैरे भिजवून ठेवतात, पण आपल्याला असे करायचे नाहीये. तर यासाठी आपण हे बघा या पद्धतीने मी स्लाइसेस कापून घेतलेले आहे. या पद्धतीने मी सर्व स्लाइसेस करून घेते. आता आपल्याला याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे, त्या कडू असतात, त्यामुळे त्या आपण काढून घेतल्या की आपलं कारल्याचे कारले कडू लागत नाही. तर बघा, आता आपण याला वॉश करून घेऊया दोन पाण्यामध्ये. कारली आपली वॉश झाली आहे. आता मी याच्यामध्ये दोन टेबलस्पून ऑइल टाकून घेते. त्यानंतर उभी चिरलेल्या दोन मिरच्या टाकून घेते. त्या छान अशा तडतडल्या की त्याच्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. त्याही मस्त अशा खरपूस या तेलामध्ये करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. मी याच्यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला आहे उभा. आता आपला कांदा टाकल्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये कारल्याचे काप टाकून घ्यायचे. कारल्याला कारले आणि कांदे आपण एकत्र फ्राय करून घेणार आहे. तर छान असे बघा या पद्धतीने मी दोन ते तीन मिनिटं छान असे तेलामध्ये परतून घेते. कारली आपली परतली गेल्यानंतर आपण याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. या पद्धतीने मी मीठ टाकून घेते आणि मीठ टाकल्यावरही आपण याला छान असं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण याच्यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया, जेणेकरून कारल्यामध्ये जे पण पाणी असेल ते सोकून जाईल. ते बघा कारल्याला पाणी सुटलेलं आहे आपल्या. तर आपण याला छान असं दोन ते तीन मिनिटासाठी वाफून घेऊया. हे पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. तर याच्यामध्ये मी अर्धा चमच हळद, धना पावडर आणि आवडीनुसार लाल तिखट टाकून घेऊया.
मसाले टाकल्यानंतर आपण याला छान एकजीव असे एकत्र करून घेऊया मस-, मसाल्यांना कारल्यांमध्ये. आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटं असेच न झाकण लावता तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे. हे बघा आपले कारले होत आलेले आहे. हे बघा या पद्धतीने ही आपली कारली झालेली आहे. तर बघा किती छान दिसत आहे. आपण आता याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात गूळ ॲड करू शकता, नाहीतर ते आपण अवॉइड करू शकतो. ते बघा आता आपली कारली झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया. तर या पद्धतीने आपली छान अशी चमचमीत ही कारली तयार झालेली आहे. आपण हवं असेल तर आपण याला टिफिनलाही देऊ शकतो आणि खूप छान अशी झालेली आहे. हे बघा छान शिजलेली आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तर तुम्ही नक्की याला घरी ट्राय करा आणि कमेंट करा की तुम्हाला ही कशी वाटली. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.